Gatkal Career Academy, Satona Road, Selu. Police भरतीसाठी नवीन बॅच 2 जूनपासून सुरू. सेलू शहरातील राष्ट्रीय महामार्ग 548 बी देवगाव फाटा पाथरी या रस्त्यावर सेलू परिसरात दोन वाहने गस्तीवरील पोलीस पथकाने रायगड कॉर्नरवरून पाठलाग करत पाथरी रस्त्यावरील नूतन कॉटन जिनिंग समोरील रस्त्यावर ताब्यात घेतले आहे. या दोन वाहनातून 12 गोवंश बैलासह 12,70,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही घटना 12 जून रोजी मध्यरात्री 2:20 वाजता घडली असून गुन्हा पहाटे 5:55 वाजता दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील रायगड कॉर्नर परिसरात रात्रीच्या गस्तीवर असलेल्या पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार, पोलीस नायक सर्वश्री सोपान बारवकर, जगन्नाथ मुंडे, गजानन जायभाय, मनोहर कोपनार यांच्या पथकाने ताडपत्री बांधून आलेल्या दोन वाहनं थांबविण्याचा प्रयत्न केला असता दोन वाहनाच्या चालकाने वाहने न थांबविता सुसाट वेगाने पाथरीच्या दिशेने नेत असताना पोलिसांनी पाठलाग करून नूतन कॉटन जिनिंगच्या समोर पकडले. या दोन्ही वाहनात मिळून 12 गोवंश बैल होते. आरोपीसह दोन्ही वाहने ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीस्तव पोलीस ठाण्यात लावण्यात आले आहे. ही कार्यवाही 12 जून रोजी मध्यरात्री 2:20 वाजता करण्यात आली. दोन्ही वाहन आणि बैल 12 बैल असा 12,70,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 285/2025, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम कलम 5 अ, 5 ब, 9, 11 सह कलम 11/1 ड अन्वये मोजम फैजान शेख सगीर, वय 21 वर्ष, चालक, राहणार इस्लामपुरा सावदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. सलमान इसाक कुरेशी, वय 21 वर्ष, खाजानगर, वरणगाव, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. शेख हयात शेख मासूम, वय 25 वर्ष, चालक, राहणार मन्यार मोहल्ला, चिनावल, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. शेख आपे शेख शेख एजाज, वय 20 वर्ष, खाजानगर, सावदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुरेश पुलाते पुढील तपास करत आहे. दरम्यान सेलू शहरातून सेलू ते परभणी व सेलू ते पाथरी या रस्त्यावर पाथरी आणि परभणी येथील जनावरांच्या आठवडी बाजारच्या पूर्वी सर्रासपणे गोवंश बैल भरून वाहतूक करण्यात येत असते, ते या पकडलेल्या वाहनावरून स्पष्ट झाले आहे. Mahalakshmi Plywood and Hardware, Pathri Road, Selu. सर्व प्रकारचे साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण. Narayani Matching Centre, Mondha, Selu.